एक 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 मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक जरा तू.
मी तुमच्या संग बोलत नाही. हे आले का नाही शेळकेला बोलवा, येणार होते का नाही आता शेळके?
त्यांना विचारा ना.
हा, शेळकेला बोलवा, त्याला दाखवून द्या मला, GR दाखवा.
त्यांनीच मला
आणि त्यांनी मला लेटर पॅड दिलं का तर तुझी जमीन बाधित झाली तर आम्ही तुला नुकसान भरपाई देऊ, विषय संपला. काय मला यांना विटील धरायचं आणि माझ्या जमिनीत गेले तर काय ते काही लोक नाही आहेत. परंतु आता मग करू ना मग.
तुमची जमीन निघाली तर होईल ना नुकसान भरपाई भेटेलच ना तुम्हाला.
आता काय आहे तुम्हाला काय मग आता कशासाठी तुम्ही हे
आता ओढा ओढा का प्रवाह रोखायचा नाही ना बंधू, पाण्याचा प्रवाह आहे ना नैसर्गिक.
मग पुढं रोखलाय? कोणची जमीन गेली पाण्यामध्ये, कोण वाहून गेलाय, कोणची गाडी गेली, काय कोण म्हणतोय तुम्हाला?
तिथे नाही टाकले ना तुम्ही, डबल टाकलेले ते काय तिथे दिसतं इथून.
कोणती गाडी आली, कधी आली? अहो त्याचे पंचनामे झालेत काही रे, कशाला तुम्ही हे करताय? झाले ना ते, होईल ना कोर्टात सिद्ध.
मग तेच ओढाच काढतोय ना आपण
आता मग काढू ना ते. तुम्ही तुम्हाला तुमच्या काय आहे का आदेश आहे का काही?
आता. ह्या तुमचं इथपर्यंत तुमची जागा आली ना, ते इकडे ओढा करणार.
कोण म्हणलं तुम्हाला? मला हे बघा क प्रतिप्रमाणे मला बोलवा, तारड्याला मला सांगा इथोरे त्यांनी लिखी दिलं तर लगेच तुमचं काय असं ना ऐकून घेईन. लिखी आणा, तारड्याला बोलवा. नाही ती गवळी मॅडम तिथं बसलेली आहे ना, त्याला बोलवा, नाही तर शेळकेला बोलवा. त्याला जरूर नाही. तशी तो काय म्हणला, मला शेळकेने मला वरिष्ठ त्यांनी आदेश दिला, मी काय तुझी जमीन माझा आलेली नाही, मला आपलं छाचू करून मी आपलं माझा जीव वाचवला बाबा, मी अधिकारी माझे राहिले थोडेसे दिवस रिटायरमेंटचे आणि त्या पद्धतीने मी आलेलो आहे, मला काय त्रास देऊ नको. ती जमीनच नाही भरत तर मग मी काय?